नमस्कार मराठी बाल भारती धडा पहिला दमडी अडीच तीन वाजण्याची वेळ बरडीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे एक चिंचेचे विस्तीर्ण झाड होते त्याच्या खाली दमडी निजली होती त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळ्यांवर तिने डोके ठेवले होते धुळेने दुसूर झालेल्या कपाळ्यावरून गालावर लोंबल्या होत्या झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस दिसत दिसत नव्हते गालांची तर नुसती हाडे होती हडकुळ्या खांद्यावरून आलेल्या मळक्या चोळीचे तिने जेमथेम गाठ मारली होती कमरेला अर्धे मुर्दे विटके लुगडे गुंडाळले होते आणि तिने त्याचा कसाबसा काचा खोचला होता तिने आपले दहा बारा वर्षाचे पोरसवदा अंग जमिनीवर टाकून दिले होते तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाठ झोपली गेली असावी पण तसे नव्हते तिने काही क्षणापूर्वीच अंग टाकले होते, टाक होते। बाजारात ती एक तासापूर्वी तर आली होती आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटेस ठेक्याच्या वावरात गेली होती तिच्या कमरे एवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंड्या तिला बांधू लागली होती सोनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कुणी चिटपाकरूही नव्हते तिच्या आजीच्या सप सप चालणाऱ्या विळ्याचाच चा आवाज त्या शांततेचा भंग करत होता मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी चांगले दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते ते ओल्या गवताचे लवलव ते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या दोन अडीच मैल चालल्यावर कुठे अंजनी जेलचे नाके दिसले अखेर बाजार तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती मग आपली भाकरीची गाठरी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली हातपाय धुवून भाकरी खायला बसली एवढेसे तुकडे चगळत ती भाकरी खात होती ती एक गास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भिरभीर भिरवी भी। जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जिवून ती तोंडी लावत होते आज केवढी भर दिवशी धावतात या मोटारी आणि फस दिवशी पाणी उडवतात मेल्या या भाजीवाल्या चालल्या सोनेगावच्या तर दिसतात या हो तर काय ती नाही का, का गोपेची माय भल्ली भरली टोपली भेंड्यानी हारेच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्यान जसे काही शिपाईच त्या उडाण खटोलेच्या तळापाशी नाही का उभे राहत संगिनी घेऊन ताशा आणि त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात बाजूनी जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू लोणीवाल्या उतरल्यावर त्या झाडाखाली लिंबाच्या रामा रामा केवढा कलकलाट त्यांचा अडत्यांशी झुंज घालतात जणू आ हा काय न्यारा घमघमाट सुटलाय तिने मागे वळून पाहिले तिच्या पाठीशीच शेव भजीवालीची राहुटी होती शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने दमडीचा भाकरीचा घास हातातच राहिला विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या ते तेवढ्या अंतरावरून त्याच्या ते कडईकडे ती पाहत राहिली कोणीतरी मुंडावसेवाला बाबा आला त्याने दोन पैसे दिले कागदात मूठ भरून शेव घेतली पलीकडे चार हातांवर जाऊन तो खात बसला दमडीने सावकाशपणे डोळे वळवले आपल्या भाकरीच्या फटकोराकडे पाहिले व हळूच हात उचलून तोंडात घातला तिच्या जिभेवर जणू शेवेचे तुकडेच फिरत होते भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले नळावर जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ घळाघळा जायतो ती उंजळीने पाणी प्यायली फटकुरालाच हात तोंड पुसून चिंचेच्या झाडापशी आली मग तेच फटकूर चुंबडीसारखे उसाशी घेऊन झाडाच्या मुळ्यांवर डोके ठेवून झोपली पाच मिनिटातच तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला आणि ती स्वप्नाच्या जगात शिरली त्या स्वप्नात ती अखंड चालत होती पावलामागून पाऊल टाकत होती दृष्टीची झेप जाईल तितवर तिला हिरवेगार गवतच दिसत होते त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब बहारा सावरत ती एकसारखीच चालली होती बरोबर आजी नव्हती कोणीच नव्हते तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मजा तिच्या डोक्यावर गवत कुठे होते काहीतरी लांब पिवळे कडक गरम त्याचा संबंध बहारा तिच्या डोक्यावर कोणीतरी दिला होता हा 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 शेव खमंग कुरकुरीत गरम शेव होती ती तिच्या डोक्यावर होती तिच्या हातानेच तिने धरली होती त्यातील शेव खावी आपण तिचा हात पुढे सरकला पण लगेच भान आले की डोक्यावरचा भारा दुसऱ्याच कुणाला द्यायचा असतो ना पुन्हा ती स्वप्नात तो चालू लागली दमडी निजली होती एवढीच हालचाल होत नव्हती तिच्या अंगावर चिंचेचे पाने अधूनमधून पडत होती आकाशात ढगांची शिवाशिवी चालली होती वाऱ्याचे झोत येत जात होते मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची गार पाणी तिच्यावर बरसली पण तिचा स्वप्न प्रवाह चालूच होता ती पुन्हा चालत होती आता स्वप्नात एक धबधबलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता पायात गोळे आलेले सगळीकडे अंधार प्रत्येक पावलाबरोबर भोवताली बहुताली सळसरणारे गवत तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली तिच्या मागे जायचे ना आजी तर फटकातून आत चालली चला चला त्या बंगल्यावर चंदी आहे वाटतं दमडी फटकातून आत शिरली मागली दार उघडून गेली दमडी बहारा सावरीत गोठ्याकडे गेली आजी आज बहारे सोडत होती तो दमडी गोठेच्या खांबाशी टेकून उभी राहिली तिथून तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली रसरसीत निखारे पेटले होते त्यांची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती अरेच्या कुणीतरी भाकरी भाजते वाटत आणि भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता तिच्यापेक्षा एखाद्या सुंदर वर्षानेच लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला माझ्या भाकरीवर दूध पाहिजे दूध पाहूया तरी पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली आजी मागोमाग चालू लागली अंधारातून गवतातून आता तिला स्वप्नातच कुठले तरी गाव दिसले सोने गाव का ते सोन्याचे गाव मावळ त्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने पाय